नमस्कार मंडळी, आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष श्रीकृष्णाच्या अत्यंत आवडीचे असे गोविंद लाडू बनवत आहोत. याला सुदामा लाडू असे सुद्धा म्हणतात. एकदम खुसखुशीत असे हे लाडू बनवून तयार होतात. यासाठी आपण गुळाचा किंवा साखरेचा पाक अजिबात केलेला नाही. त्याचबरोबर हे लाडू अगदी घरात हाताखाली असलेल्या साहित्यांमध्ये बनवून तयार होतात. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हे लाडू बनवून तयार होतात. चला तर मग एकदम पौष्टिक असे गोविंद लाडू बनवायला घेऊयात. सुरुवातीला हे लाडू बनवण्यासाठी साहित्य काय लागते हे मी तुम्हाला सांगत आहे. इथे मी दोन कप पोहे घेतलेले आहेत. जे आपण नॉर्मल कांदे पोहे बनवण्यासाठी पोहे घेतो तेच पोहे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी पाऊण कप कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धा कप किसून घेतलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. एक कप बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. त्यानंतर दहा ते बारा काजू आणि दहा ते बारा बदाम घेतलेले आहेत. त्यानंतर दोन चमचे पांढरे गावरान तीळ घेतलेले आहेत आणि एक चमचा खसखस घेतलेली आहे. अर्धा चमचा वेलची आणि जायफळाची पूड घेतलेली आहे. ड्रायफ्रूट्सचे प्रमाण इथे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा आणखी कोणते ड्रायफ्रूट्स आवडत असतील ते वापरलेत तरीसुद्धा चालतील. इथे मी सगळं मेजरमेंट या मेजरिंग कपने घेतलेलं आहे. घरातील कोणत्याही एखाद्या स्टँडर्ड साईजच्या वाटीने तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आता सुरुवातीला कढईमध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. लो टू मीडियम हीटवर शेंगदाणे चांगले साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जास्त करपवायचे नाहीत, नाहीतर लाडूमध्ये याची चव चांगली लागत नाही. तुम्ही बघू शकता अगदी दोन तीन मिनिटांमध्येच हे शेंगदाणे चांगले साल तडकेपर्यंत मी भाजून घेतलेले आहेत. यावरती थोडेसे असे डागसुद्धा आलेले आहेत. आता हे भाजून घेतलेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर त्याच कढईमध्ये सुक्कं खोबरं घालायचं. अगदी एक मिनिटभरासाठी हे सुकं खोबरं मंद गॅसवरती परतून घ्यायचं. इथे कढई आपली गरम आहे, गॅसची फ्लेम अजिबात हाय करायची नाही, नाहीतर खोबरं करपण्याची शक्यता असते. मिनिटभर परतून झाल्यानंतर यामध्ये खसखस आणि गावरान तीळ घालून घ्यायचे आणि हे सुद्धा खोबऱ्यासोबत अगदी तांबूस सोनेरी कलरवरती परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम हाय करू नका, नाहीतर खसखस आणि तीळसुद्धा करपण्याची शक्यता असते. बघू शकता एक ते दीड मिनिटांमध्ये त्याला चांगला सोनेरी तांबूस असा कलर आलेला आहे. आता हे सुद्धा एका ताटामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आता त्याच कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे. हे लाडू बनवण्यासाठी तूपसुद्धा जास्त वापरायची गरज लागत नाही. त्यानंतर यामध्ये काजू आणि बदाम घालून घ्यायचे आणि हे सुद्धा एक मिनिटभरासाठी तुपामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम हाय करायची नाही. काजूचा अगदी हलकासा रंग चेंज झाला की हे तुपामधून काढून घ्यायचं आहे. बघू शकता काजूचा रंग थोडासा आता ते चेंज झालेला आहे. आता एका ताटामध्ये हे काजू आणि बदामसुद्धा काढून घेऊयात. आता उरलेल्या तुपामध्ये आपल्याला पोहे घालून घ्यायचे आहेत. आता हे पोहेसुद्धा कुरकुरीत होईपर्यंत दोन तीन मिनिट लो टू मीडियम फ्लेमवरती चांगले भाजून घ्यायचे आहेत.
तुम्ही बघू शकता एक दोन मिनिटांमध्येच या पोह्यांचा थोडासा कलर बदललेला आहे आणि हे पोहे थोडेसे श्रिंक झालेले आहेत. पोहे असे भाजून घेतल्यामुळे त्यामध्ये असलेलं मॉइश्चर निघून जातं आणि पोहे चांगले कुरकुरीत व्हायला मदत होते. बघू शकता दोन ते तीन मिनिटांमध्येच हे पोहे व्यवस्थित असे भाजलेले आहेत. आता हे पोहेसुद्धा खोबरं, खसखस आणि तीळ भाजलेल्या ताटामध्येच काढून घेऊयात. आता हे सगळे भाजून घेतलेले जे पदार्थ आहेत ते पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. फॅनखाली थंड केलेत तरीसुद्धा चालतील. इथे मी भाजून घेतलेले सगळे पदार्थ फॅनखाली थंड करून घेतले. बघू शकता पोहे एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत. आता लाडू बनवण्यासाठी हे सगळे पदार्थ आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला पोहे, खोबरं, खसखस आणि तीळ मी या मिक्सरच्या मोठ्या भांड्यात काढून घेतलं आणि छान असं पल्स मोडवरती मिक्सर चालू बंद करत करत फिरवून घ्यायचं आहे. याची एकदम बारीक पूड आपल्याला बनवून घ्यायची आहे. त्यानंतर आता त्याच मिक्सरच्या भांड्यात भाजून घेतलेले शेंगदाणे, काजू आणि बदाम घातलेले आहेत. शेंगदाण्याची मी इथे साल काढलेली नाही, तुम्ही हवं तर साल काढून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता हे सुद्धा पल्स मोडवरती दोन तीन वेळा फिरवून घ्यायचं आहे. शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट्सची पूर्ण पूड नाही केली तरीसुद्धा चालेल. थोडेसे असे मोठे टेक्स्चर जर राहिलं तर दाताखाली चवीला चांगलं लागतं चावताना ते. त्यानंतर आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप चिरून घेतलेला गूळ घालून घ्यायचा आणि हे सुद्धा पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं जर छोटं असेल तर दोन बॅचेसमध्ये हे सगळं बारीक केलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर यामध्येच मी वेलची आणि जायफळाची पूड घालून घेतली, त्यामुळे ती व्यवस्थित अशी मिक्स होईल. बारीक करून घेतलेलं मिक्सचर मी एका ताटामध्ये काढून घेतलं. व्यवस्थित असं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. बघू शकता याला चांगलं बाइंडिंग आलेलं आहे. तुमच्या जर मिश्रणाला व्यवस्थित असं बाइंडिंग आलेलं नसेल तर त्यामध्ये एक दोन चमचे तूप घातलं तरीसुद्धा चालेल. आता याचे लाडू वळून घ्यायचे. तुम्हाला जेवढे लहान मोठे लाडू हवे आहेत तेवढ्या आकारामध्ये तुम्ही बांधून घेऊ शकता. यावरती मी सजावटीसाठी काळा मनुका लावलेला आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल लावायचा नाही लावलात तरी चालेल किंवा काजू, पिस्ता, बदामाचे काप जरी लावलेत तरीसुद्धा चालतील. एक लाडू इथे आपला वळून झालेला आहे. किती सुंदर दिसतोय हा लाडू, तुम्ही बघू शकता. याच पद्धतीने मी उरलेले सुद्धा सगळे लाडू वळून घेतले. इथे आपण लाडू बनवण्यासाठी गुळाचा किंवा साखरेचा पाक केलेला नाही, यामध्ये फक्त गूळ मिक्सरमध्ये बारीक करून घातलेला आहे. या लाडूंमध्ये आपण गूळ वापरला, तसेच सुका मेवा वापरला, शेंगदाणे आणि पोहेसुद्धा वापरले, त्यामुळे हे लाडू आणखीनच पौष्टिक बनले गेलेले आहेत. हे लाडू जन्माष्टमीच काय इतर वेळीसुद्धा तुम्ही बनवून खाऊ शकता. अगदी दहा ते पंधरा मिनिटात बनवून तयार होतात. यामधला एक लाडू मी तुम्हाला कट करून सुद्धा दाखवते. बघू शकता किती खुसखुशीत झालेला आहे हा लाडू.
चवीला सुद्धा तेवढाच चांगला होतो. एक ते दीड महिना हवाबंद डब्यामध्ये आरामात टिकतो. त्याचबरोबर हे लाडू बनवण्यासाठी जास्त तुपाची सुद्धा गरज लागत नाही किंवा पाक बनवायची गरज लागत नाही, त्यामुळे हे लाडू बिघडण्याचे चान्सेस अजिबातच नाही. इथे गुळाचं प्रमाण अगदी व्यवस्थित वापरलेलं आहे, त्यामुळे या लाडूंना छान असं बाइंडिंग येऊन जातं. पण जर गरज लागलीच तर एक ते दोन चमचे तूप आणखीन वापरलं तरी सुद्धा चालेल. अशा प्रकारे श्रीकृष्णाच्या अत्यंत आवडीचे असे गोविंद लाडू किंवा सुदामा लाडू या जन्माष्टमीला प्रसाद म्हणून तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.